श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, आयुष्यात त्याच व्यक्तीवर विश्वास ठेवा जो तुमच्या अंतःकरणातील या तीन गोष्टी ओळखेल. आपल्या हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. प्रत्येकाला आपण कसे आहोत हे सांगत बसू नका, कारण प्रत्येकासाठी आपण चांगले नसतो आणि जे आपल्याला चांगले ओळखतात त्यांना सांगायची गरज नाही. ज्यावेळी आपलीच माणसे आपल्याला समजून घेत नाहीत त्यावेळी फारच त्रास व दुःख होते. कोणालाही न दुखवता जगता आलं पाहिजे, त्याच्यासारखे सुंदर कर्म नाही. आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे पुण्य कमवायची गरजच राहत नाही. कामासाठी वेळ द्या, कारण ती यशाची किंमत आहे. विचार करण्यासाठी वेळ द्या, कारण ते शक्तीचं उगमस्थान आहे. खेळण्यासाठी वेळ द्या, कारण ते तारुण्याचे गुपित आहे. वाचण्यासाठी वेळ द्या, कारण तो ज्ञानाचा पाया आहे. स्वतःसाठी वेळ द्या, कारण आपण आहोत तर जग आहे. आणि महत्त्वाचे, दुसऱ्यासाठी वेळ द्या, कारण ते नसतील तर आपल्या अस्तित्वाला काहीच अर्थ नाही. पश्चाताप कधीच भूतकाळ बदलू शकत नाही आणि काळजी कधीच भविष्याला आकार देऊ शकत नाही. म्हणून वर्तमानाचा आनंद घेणे हे जीवनाचे खरे सुख आहे. माणसाने आपले कर्म चांगले ठेवावे. कोणी पाहत नाही असा अर्थ काढू नये. जेव्हा नियती त्याचा हिशोब करते तेव्हा तेथे कोणाचाही वशिला चालत नाही. भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते, माणूस कळायला माणुसकी लागते, चांगले जगायला चांगले विचार लागतात आणि भरभरून जगण्यासाठी पैसा नाही तर सुखी, समाधानी आणि निरामय आयुष्य लागते. जोपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, हृदयामध्ये ध्येयाचे वादळ आहे, अंतःकरणात जिद्द आहे, भावनांना फुलांचे गंध आहे, डोळ्यांसमोर खुले आकाश आहे, तोपर्यंत येणारा क्षण आपलाच आहे. देवासमोर उभा राहा. तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. कधी कधी शांत राहणं खूप गरजेचं असतं. आयुष्यात सगळ्याच प्रश्नांची उत्तरं मागायची नसतात, कारण ओंजळीत पाणी तर पकडू शकतो, पण ते तसेच नाही ठेवू शकत.
आयुष्य जर तुम्हाला मागे खेचत असेल तर तुम्ही नक्कीच खूप पुढे जाणार आहात, कारण धनुष्याचा बाण लांब जाण्यासाठीच आधी मागे खेचावा लागतो. संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण संघर्ष करण्याची संधी त्यांनाच मिळते ज्यांच्यामध्ये क्षमता असते. कधी आडल्या नडल्यांची हाक तुमच्यापर्यंत येत असेल तर ईश्वराचे आभार माना, कारण तो समर्थ असूनही इतरांच्या मदतीसाठी त्यांनी तुमची निवड केलेली आहे. आपल्या आयुष्यात येणारी माणसे झाडासारखी असतात. काही फांदीसारखी जास्त जोर दिला की तुटणारी, काही पानांसारखी अर्ध्यावर साथ सोडणारे, काही काट्यासारखे सोबत असून टोचत राहणारे आणि काही मुळांसारखी न दिसताही सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारे. माणूस मनापर्यंत पोचला तर नातं घट्ट निर्माण होतं, नाही तर ती फक्त ओळखच ठरते. असं जगा की आपली उपस्थिती कुणाला जाणवली नाही तरी चालेल, पण आपली उणीव जाणवली पाहिजे. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालेल, पण तुमच्या हृदयाच्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही. दुःख आलं तर सुख पण येईल. नशिबाची चिंता नशिबावरच सोडा, कारण इच्छा असूनही माणूस हे बदलू शकत नाही. मग उद्याच्या चिंतेने वर्तमान वाया का जाऊ द्यायचा? तुम्हाला देवाकडे काय मागायचे असेल तर नेहमी तुमच्या आई-वडिलांची स्वप्ने पूर्ण व्हावी अशी प्रार्थना करा. तुम्ही आपोआप आकाशाला स्पर्श करू शकाल. जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडते, सर्व रस्ते बंद होतात, सर्वत्र अंधार दिसू लागतो, तेव्हा स्वामींचा खेळ सुरू होतो. स्वामींची अद्भुत लीला सुरू होते. तुमच्या हातातलं गेलं तरी तुमच्या नशिबातलं कोणीच घेऊ शकत नाही, कारण कोणालाच फुकटचं पुरत नाही आणि स्वतःच्या कष्टाचं कधीच संपत नाही. दुःख कोणाला नाही? श्रीरामालाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोण? जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो ना, तसंच दुःखामागेही सुख असतं. ते दिसायला थोडा उशीर लागतो एवढंच, पण उशिरा मिळालेलं फळ नेहमीच गोड असतं, हे लक्षात घ्या. देवावर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल ना, देव तुम्हाला एकटं कधीच टाकणार नाही.
माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी नियतीने मांडलेला डाव आणि नियतीने ठरवलेला शेवट हा त्याला स्वीकारावाच लागतो. स्वामी म्हणतात, आपली संगत आपले भविष्य घडवते. तांदूळ जर कुंकवासोबत मिक्स झाले तर देवाच्या चरणी पोचतात, पण जर डाळीसोबत मिक्स झाले तर त्याची खिचडी बनते. आपण कोण आहोत यापेक्षा कोणाच्या संगतीत आहोत हे जास्त महत्त्वाचे आहे. श्री स्वामी समर्थ.